आष्टी तालुक्यातील हिवरा, देवळा, डोंगरगण, दादेगाव, भोजेवाडीसह अनेक गावचे श्रद्धास्थान आणि हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक ग्रामदैवत रोडागिरी बाबांचा यात्रा उत्सव आज गुरुवार दिनांक 25 रोजी उत्साहात संपन्न झाला. मात्र बाबांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना रस्त्यावरील चिखलामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागलाय. तब्बल 2 ते 2.5 किलोमीटर डोंगर रस्त्यावरून पायी प्रवास करताना महिला, वृद्ध आणि मुलांचे हाल झाले. दिवसभर ढगाळ वातावरणामुळे आणि रिमझिम पावसामुळे रस्ता चिखलमय झाला होता. मुंबई, पुणे, अहमदनगर तसेच तालुक्यातून मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित होते आणि दिवसभर यात्रेचा आनंद लुटत होते. यात्रेप्रसंगी मानाच्या काठ्यांची मिरवणूक ही लेझिम खेळत आणि ढोल ताशांच्या गजरात निघाली होती. गावभरात शेरणी वाटप केली. जागृत देवस्थान म्हणून भाविक या ठिकाणी नवस करतात. पूर्वी एकेश्वरवादाचा प्रचार आणि प्रसार करत भारतभर भ्रमण करणाऱ्या सुफी संतांपैकीच रोडागिरी बाबा होते. त्यांचे बंधू कड्याचे मौलली बाबा, धामणगावचे सय्यद बादशाह बाबा देवस्थाने आष्टी तालुक्यात प्रसिद्ध आहेत. या ठिकाणी पुरातन दरगाह वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना पाहायला मिळतो. यात्रेकरूंसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. कामधेनू उद्योग समूहातर्फे प्रसादाचं वाटप याही वर्षी करण्यात आलं होतं. दरगाहसाठी जाणाऱ्या रस्त्यांचं डांबरीकरण किंवा काँक्रिटीकरण करण्यात यावे अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अंभोरा पोलीस सज्ज झाले आहेत. Tejwarta प्रतिनिधी हमजान शेखसह अनीस मोमीन, कडा आष्टी.
प्रतिवर्षीप्रमाणे हिवरा डोंगरगण दादेगाव भोजेवाडी या पंचकृषीतील प्रसिद्ध असं देवस्थान श्री क्षेत्र रोडागिरी बाबा देवस्थान यांची दरवर्षीप्रमाणे आषाढ महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी आपली यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी जवळजवळ पंचकृषी म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रभर लोक या ठिकाणी येतात. जवळजवळ 1.5 ते 2 लाख लोक दर्शनासाठी या ठिकाणी येतात. परंतु यावर्षी नाहीतर प्रत्येकच वर्षी या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त असतं आणि रस्त्याची दुरावस्था होते. गेल्या 5 वर्षापासून आम्ही या रस्त्यासाठी मागणी करतोय की हा रस्ता डांबरीकरण झाला पाहिजे, परंतु आमच्या या गावांचं कोणी प्रतिनिधी लक्ष देत नाही तिथं. तर माझं असं सर्व गावांच्या वतीनं विनंती करतो लोकप्रतिनिधींना व या जिल्ह्यातील नेत्यांना, तालुक्यातील नेत्यांना की कृपा करून आमच्या ह्या सगळ्या गावचा विचार करून, या नागरिकांचा, या भाविकांचा विचार करून हा 1-1.5 किलोमीटर अंतर आहे. या दादेगाव हिवरा रस्त्यापासून साधारण 1.5 किलोमीटर अंतर आहे. हा एक रस्ता डांबरीकरण झाला पाहिजे ही खूपच दिवसापासूनची मागणी प्रत्येकच वर्षी आपण लावून धरतो, परंतु या भाविकांचा आणि या परिसरातील सगळ्या नागरिकांचा विचार करून हा रस्ता लवकरात लवकर करावा. यावर्षी ग्रामपंचायतीच्या वतीनं पाण्याची त्याची सुविधा या ठिकाणी करण्यात आलेली आहे, परंतु हे देवस्थान खूपच दुर्लक्षित झालेलं आहे. परंतु ह्या आपल्या सावरगावच्या देवस्थानानंतर 2 नंबरचं लोक भाविक या ठिकाणी जमा होतात, त्यामुळं याचा विचार प्रशासनाने करावा आणि पुढच्या वर्षीपर्यंत या ठिकाणी नवीन डांबरीकरणचा रस्ता हो अशी या सर्व भाविकांच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो.
सालाबादप्रमाणे या वर्षी बी रोडागिरी बाबाची यात्रा अति उत्सवात साजरी करण्यात आली. सर्व धर्म समभावाच्या माध्यमातून सर्व जाती धर्माचे लोक ह्या ठिकाणी येत असतात आणि या वर्षी पण तशाच पद्धतीने यात्रा पारंपरिक पद्धतीने पार पडली. आणि थोडा रस्त्याचा प्रश्न आहे तरी आमचा तालुका स्तरावर मागणं आहे की हिवरा दादेगाव रस्त्याला जोडून 2-2.5 किलोमीटर डांबरीकरण झालं पाहिजे असं सर्व ग्रामस्थांचे प्रशासनाला विनंती आहे. आणि आमचे चानोदय सेठ गेले 25 वर्षापासून ह्या ठिकाणी प्रसाद वाटायचा कार्यक्रम करीत असतात आणि ह्या वर्षी पण त्यांचं नित्यनियम चालू आहे.
क्षेत्र भगवान रोडागिरी बाबाची यात्रा सालाबादप्रमाणे आज या ठिकाणी संपन्न होत आहे. निश्चितच आलेल्या सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आणि जो रस्त्याचा प्रश्न आहे खिंडीपासून तो बऱ्याच दिवसापासून प्रशासनाला विनंती आणि तालुक्यातील सर्व नेते मंडळीला विनंती केलेली आहे, परंतु दरवर्षी हा प्रश्न पुन्हा पुन्हा ऐरणीवर येतोय. तर तालुक्यातील सर्व नेते मंडळीला विनंती आहे की आपण हा रस्ता डांबरीकरणाच्या माध्यमातून लवकरात लवकर मार्गी लावावा अशी विनंती करतो, जेणेकरून येणाऱ्या भाविक भक्तांची या ठिकाणी हेळसांड होणार नाही. आणि चालू वर्षी जास्त पाऊस झाल्यामुळं सर्वत्र आनंद या ठिकाणी भाविक भक्तामध्ये आढळून येत आहे आणि या यात्रेला जवळपास 2 ते 2.5 लाख भाविक पावसाचं आगमन होऊन सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. निश्चित सर्वांचं या ठिकाणी बाबांचं दर्शन झालेलं आहे आणि सर्वांनी आनंदामध्ये यात्रा लेझिमच्या गजरामध्ये, काठी मिरवणूक, चादर मिरवणूकमध्ये, ढोल ताशाच्या गजरामध्ये आणि विशेषतः तरुण वर्गाने याच्यामध्ये खूप चांगला सहभाग घेतलेला आहे. पुनश्च एकदा सर्वांना शुभेच्छा देतो यात्रेनिमित्त आणि या ठिकाणी थांबतो.
या ठिकाणी तिन्ही गावचे ग्रामदैवत रोडागिरी बाबा ही अतिशय मोठ्या उत्सवात यात्रा पार पडत आहे. अनेक जवळजवळ आज या यात्रेसाठी जवळपास 20 ते 30 हजार हे ग्रामस्थ भाविक या मंदिरावरती आलेले आहेत. सर्वांनी यात्रेचा लाभ घेतलेला आहे. अतिशय सुंदर अशा व्यवस्थित तिन्ही गावच्या हिवरा, दादेगाव आणि डोंगरगण या तिन्ही गावच्या जे भाविक भक्त आहेत काठ्या त्यांची मिरवणूक अतिशय आनंदामध्ये सर्वांनी पार पाडली आहे. आणि जे हे रस्त्याचं थोडं पावसामुळं थोडे लोकांचं भाविकांचे हाल झाल्यात, ते पुढल्या वर्षी आम्ही निवेदन देऊन काही ना काही याचा मार्गी लावायचा प्रयत्न 100% आमच्या डोंगर ग्रामपंचायतीने तसेच हिवऱ्याच्या आणि दादेगावच्या या तिन्ही ग्रामपंचायतीने आम्ही या रस्त्याकडं थोडं आमदार निधीतून किंवा खासदार निधीतून या रस्त्याचं काहीतरी डांबरीकरणाचा आम्ही प्रस्ताव या पुढं याच्याकडे मांडणार आहोत.
आज या ठिकाणी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी रोडागिरी बाबा मंदिर या ठिकाणी सर्व भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणामध्ये एक काठीचा आनंद घेतात आणि काठी ही देवाची असल्यामुळे या ठिकाणी पूर्ण भाविक भक्त आपल्या आशाने येतात. या ठिकाणी एक आमच्या वतीने डोंगरगण, दादेगाव आणि हिवरा या ग्रामस्थाच्या वतीने एक मागणी राहील सरकारला, जो काही प्रतिनिधी आमचा, त्या प्रतिनिधीला एक विनंती आहे की या ठिकाणी एक डांबरीकरण पाहिजे, कारण की डांबरीकरण असल्यानंतर या ठिकाणी गैरसोय होणार नाही. या ठिकाणी डोंगर असल्यामुळे या ठिकाणी पावसाचा जास्त प्रमाण आहे आणि या ठिकाणी चिखल पण जास्त होतो. जे काही ग्रामपंचायतीच्या मार्फत जो काही खर्च होतो त्याहून फक्त आम्ही मुरुम टाकतो, पण आम्हाला डांबरीकरणाचं हवं आहे. यासाठी एक तुम्हाला एक विनंती करतो आणि थांबतो.
याही वर्षी आम्ही या ठिकाणी रोडागिरी बाबाचं यात्रा अशी मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत.
या ठिकाणी महाराष्ट्रातलेच नाहीत, आउट ऑफ इंडिया म्हणजे भारत देशातले सुद्धा बाहेरचे लोक या ठिकाणी सर्व येतात आणि या ठिकाणी दर्शन घेतात. सर्व जाती धर्माचे लोक आम्ही एकत्र एका गोवी गोविंदाने नांदतोय या ठिकाणी आणि खूप असं नाही का मस्त वाटतं या ठिकाणी. वर्षभराचे आम्ही आहे ना सगळे आमचे स्वप्न पूर्ण होतात. बघा आता यावर्षी काही लोक नवस बोलतात आणि त्याच्यानंतर पुढल्या वर्षी ते एक वर्षापर्यंत कंप्लीट पूर्ण होतात. राहिला विषय, आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी पाठीमागं पण प्रस्ताव दिला होता डांबरीचा. 1.5 किलोमीटरचं जे अंतर आहे ते आम्ही परत पुन्हा एकदा परत प्रस्ताव देऊन आम्ही ते वरील वरिष्ठांना विनंती अशी करणार आहोत सर्व ग्रामस्थाच्या वतीने, हिवरा ग्रामपंचायत, दादेगाव डोंगर सर्व ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही अशी विनंती करतो की आम्हाला या ठिकाणी डांबरी रोड करून द्यावा, ही अशी सर्व जनतेच्या वतीने विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी रोडागिरी बाबा देवस्थानची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या यात्रेच्या निमित्ताने अनेक गावातून म्हणजे डोंगरगण असेल, दादेगाव असेल, हिवरा असेल, पिंपरखेड असेल, बोजेवाडी असेल आणि इतर परिसरातील सर्वच गावातून भाविक भक्त मोठ्या उत्साहाने या ठिकाणी येतात. या ठिकाणी येण्यासाठी, या दर्शनाला येण्यासाठी येण्या जाण्याची थोडी अडचण आहे. सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून काही ठिकाणी रस्ता तयार करण्याचा प्रयत्न झाला, परंतु तो डांबरी न झाल्यामुळं भविष्यामध्ये सुरेश धस असतील, बाळूकाका आजबे असतील आणि अन्य तालुक्यातील ज्येष्ठ पुढारी असतील यांनी हा रस्ता डांबरी करण्यासाठी प्रयत्न करावा असं मी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या सर्व या उत्सवानिमित्त या ठिकाणी जमलेल्या लोकांच्या वतीने या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि ही परंपरा अशीच पुढे सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन हा यात्रा उत्सव या ठिकाणी साजरा व्हावा अशी इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.